दैत्यांची सैन्य रणांगणावर गरजत होती आणि एका देवीच्या घंटानादाने सर्व रणांगण हादरले. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. मंडळी, आज नवरात्राचा तिसरा दिवस आणि आज आपण पूजा करतो चंद्रघंटा देवीची, जिच्या कपाळावर अर्धचंद्र आहे आणि तिच्या घंटानादाने सर्व दुष्टांचा नाश होतो. आणि यासोबतच आपण दुर्गा सप्तशतीचा चौथा आणि पाचवा अध्याय पाहणार आहोत, ज्यामध्ये देवी थेट दैत्यांशी रणांगणात लढते. चंडमुंड, महिषासूर आणि त्यांच्या सैन्याने रणांगणात पुन्हा जोरदार आक्रमण केले. रणांगणात शस्त्रांचा खणखणाट आणि गर्जना घुमत होत्या. देवताही क्षणभर घाबरले, कारण दैत्यांची शक्ती प्रचंड होती. तेव्हा भक्त देवीला आर्तपणे हाक मारू लागले. तेव्हा देवीने चंद्रघंटा रूप धारण केले. मस्तकावर अर्धचंद्र, दहा हातात विविध शस्त्र आणि गळ्यात भव्य घंटा. त्या घंटेचा नाद झाला आणि संपूर्ण रणभूमी हादरली. देवीच्या त्रिशूळाने अनेक दैत्यांचा नाश झाला आणि तिच्या तलवारीच्या तेजाने सर्व रणांगण उजळून निघाले. घंटेच्या नादाने सर्व दैत्यांच्या छातीतील धैर्य कोसळले. महिषासूर पुन्हा बैलाच्या रूपात धावत आला, पण देवीच्या प्रहाराने तो पुन्हा जमिनीवर कोसळला. त्याच्या गर्जना क्षणभर थांबल्या आणि भक्तांना आनंद झाला. या अध्यायातून आपण शिकतो, संकट कितीही मोठं असलं तरी देवीची कृपा आणि धैर्याचा नाद त्याचा अंत नक्की करतो. मंडळी, जर तुम्हाला देवीची घंटा रणांगणात ऐकायला मिळाली असती तर तुम्ही काय अनुभवलं असतं? उत्तर कमेंटमध्ये द्या. आज आपण पाहिला चौथा आणि पाचवा अध्याय, चंद्रघंटा देवी आणि दैत्यांचा प्रचंड सामना. उद्या आपण जाणून घेऊया सहावा आणि सातवा अध्याय, जिथे देवीचा चमत्कार उलगडतो आणि दैत्यांचा कायमचा नाश होतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना, आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.